नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व ताईंचे आणि मैत्रिणींचे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आपल्या घरामध्ये ना जुन्या पाण्या साड्या असतात. त्या जुन्या पाण्या साड्या आपण म्हणजे काही ना काही नवीन वस्तू घेण्यासाठी उपयोग तर करतोच, त्याचबरोबर घरामध्ये सुद्धा त्या जुन्या साड्यांचा उपयोग करतो. पण तरीही आपल्या घरामध्ये ना जर जुन्या साड्या शिल्लक असतील तर त्याचा आपण सुंदर असा सजावटीसाठी नक्कीच उपयोग करू शकतो. तर सुरुवातीला ना मी इथं दोन जुन्या साड्या घेतलेल्या आहेत. ह्या जुन्या साड्यांचा वापर करून आपण घरामध्ये एक वस्तू बनवणार आहोत. इथं दोन जुन्या साड्यांची एक गाठ आपण इथे बांधून घ्यायची आहे सुरुवातीला. तर इथं एका साडीचं टोक आणि दुसऱ्या साडीचं टोक अगदी व्यवस्थित अशी एक गाठ बांधून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर ना एका डाव्या हातामध्ये आपण ज्या साडींची म्हणजे दोनही साडींची गाठ बांधलेली आहे अगदी डाव्या हातामध्ये ही साडी धरून ठेवायची आहे आणि उजव्या हाताने दोन्ही साड्या सोबतच धरूनच आपण ही साडी अगदी गोल गुंडाळून घ्यायची आहे अगदी व्यवस्थितरित्या, की दे जेणेकरून दोन्ही साड्या अगदी व्यवस्थितरित्या अशा गुंडाळल्या गेल्या पाहिजेत. तर इथं बघू शकता मी दोन्ही साड्या अगदी व्यवस्थितरित्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान अशा गोल गुंडाळून घेतलेल्या आहेत, गोल असा वेढा देऊन घेतलेला आहे. आता त्यानंतर ना जर तुमच्याकडे जुन्या पाण्यात साड्या नसतील आणि घरामध्येच आपले वापरलेले जुने पाने बेडशीट असेल ना, अब जे आपण बेडवरती अंथरतो, तर ते अगदी पातळ असे बेडशीट किंवा ब्लँकेट जर तुमच्याकडे असतील ना तर तुम्ही त्यांचासुद्धा वापर करू शकता बरं का. तर मी इथं दोन साड्या आधी गुंडाळून घेतल्या आणि त्यानंतर एक पातळ असं हलकंसं बेडशीट एकदम जुनं आहे बघू शकता, त्याचा वापर मी इथं करत आहे. तर त्याला देखील अशी साड्यासोबतच छान असं गुंडाळून घेतलेलं आहे. तर बघू शकता आकार देखील थोडासा मोठा झालेला आहे आणि दिसायला देखील व्यवस्थित दिसत आहे. आता यानंतर काय करायचं, ह्याला साईडला ठेवून देऊया आणि त्यानंतर ना मी इथं सुंदर असा पिवळ्या कलरचा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडनं असे ब्लाऊज पीस असतात की जे दिसायला सुंदर दिसतात पण ना त्यांना शिवून काही उपयोग होणार नाही, तर आपण ते शिवत नाहीत, असेच आपल्या घरामध्ये पडून असतात. तरी असाच एक ब्लाऊज पीस मी इथं घेतलेला आहे आणि आपल्या हातामध्ये बघा बऱ्याच ताई किंवा मैत्रिणींना हातामध्ये काचेची बांगडी न वापरता गोटसुद्धा वापरतात. तर अगदी प्लास्टिक फायबरचा तो गोट मी इथं घेतलेला आहे, तो खूप निबार असतो आणि हार्ड असतो थोडासा, तो मी इथं घेतलेला आहे. ब्लाऊज पीसच्या अगदी मधोमध तो ठेवून घेतला ब्लाऊज पीसच्या उलट्या बाजूने ते वर ठेवला होता आणि बाहेरच्या बाजूने त्याला काढून घेतलेला आहे आणि त्याच्या खाली अगदी दोन ते तीन वेढे रबर बँड मी असं देऊन घेतलेलं आहेत. आता त्यानंतर काय करायचं, एक बांगडीची बाजू पुन्हा एकदा खालच्या बाजूने करायची आहे आणि उलटी बाजू ब्लाऊज पीसची उलटी बाजू आपल्या साईडने वर अशी व्यवस्थित अशी करून घ्यायची आहेत. आणि जे काही साईडला कळ्या वगैरे किंवा प्लेट छान अशा पडत असतील ना तर अगदी व्यवस्थित हा ब्लाऊज पीस इथे आपण अंथरून घ्यायचा आहे. आता त्यानंतर ना ज्या दोन जुन्या साड्या आणि त्याला एक बेडशीट आपण गुंडाळून घेतलं होतं ना ते ब्लाऊज पीसच्या अगदी मधोमध आपण हे ठेवून घ्यायचं आहे बरं का, हे लक्षात असू द्या. आता हे व्यवस्थित असं ठेवून घेतल्यानंतर ना काय करायचे की ब्लाऊज पीसचे अगदी समोरासमोर जे काही कोपरे आहेत ना तर ते आपण इथं घ्यायचे आहेत. तर इथं समोरासमोर असे ब्लाऊज पीसचे कोपरे असे छान असे देऊन त्यांना गाठ बांधून घ्यायचे आहेत आणि साईडला जो काही गाठ बांधून थोडेसे कोपरे राहतात ना ते आतमध्ये आपण इथे खवून द्यायचे आहेत. व्यवस्थित अशी फिनिशिंग करून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे कुठेही सेफ्टी पिना लावण्याची गरज नाही किंवा इथे सुई धाग्याने टाके मारण्याची गरज नाही. आपला वेळसुद्धा वाचेल, वेळसुद्धा वाया जाणार नाही आणि आपला सुंदर असा बेडशीटवरती किंवा सोफा सेटवरती ठेवण्यासाठी आपला इथे एक छान असा पिलो तयार झालेला आहे. आजकाल बाजारामध्ये हे पिलो खूपच महाग मिळतात. हा त्याच्यामध्ये ना कापूस भरलेला असतो, पण आपल्या जुन्या साड्यांचा आपण असा सुंदर असा उपयोग घरामध्ये सजावटीसाठी आपण नक्कीच करू शकतो, हा माझा सांगण्याचा उद्देश आहे. आता त्यानंतर ना जुन्या साड्यांचा दुसरा उपयोग, तर इथं दोन ज्या जुन्या साड्या आहेत ना त्याची असती व्यवस्थितरित्या त्या घडी करून घेतली आणि एका कापडी पिशवीमध्ये जर ह्या दोन जुन्या साड्या टाकल्या किंवा यासोबत अजूनसुद्धा जर साड्या टाकल्या तर जास्त काही उंचावणार नाही. म्हणजेच ऐनवेळी आपल्या घरामध्ये कधी पाहुणे आले आणि उशा जर आपल्या घरामध्ये कमी असतील, म्हणजे डोक्याखाली आपण उशा घेत असतो आणि अशा वेळी जर उशा कमी पडल्या किंवा पिलो कमी पडले तर काय करायचंय, आपल्या घरामध्ये जुन्या पाण्यात साड्या असतात ना त्या आपल्याला केव्हा कामं येणार. मग आपण काय करायचंय की त्याच दोन जुन्या साड्यांची अगदी घडी आधी मी टाकली होती त्या बाहेर काढल्या आणि त्यानंतर ना दोन साड्यांची अशी एक गाठ बांधून घेतलेली आहे आणि त्यानंतर ना डाव्या हातामध्ये एक साडी धरली आणि त्यानंतर व्यवस्थित अशी गोल गुंडाळून घेतलेली आहे. पण ह्या वेळेस ना एक एक साडी मी अशी गोल गुंडाळून घेतलेली आहे, दोन साड्या एकत्र गुंडाळलेल्या नाही आहेत, हे तुम्ही व्हिडिओमध्ये लक्ष द्या. किंवा तुम्ही इथे दोन साड्यांच्या ऐवजी अजून दोन ते तीन साड्यांचा वापरसुद्धा करू शकता किंवा या साड्यांच्या ऐवजी तुमच्या घरामध्ये जुने पाने कपडे असतील किंवा बेडशीट असेल ना ते सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता बरं का. आता त्यानंतर ना या साड्या गुंडाळून घेतल्या, त्यानंतर जी कापडी पिशवी होते ना या कापडी पिशवीमध्ये आपण ह्या साड्या अगदी व्यवस्थित अशाच ठेवून घ्यायच्या आहेत. आणि या बॅगचे किंवा कापडी पिशवीचे काही बंद आहेत किंवा हे जे बघू शकता तुम्ही इथं हँडल आहेत ना, हे हँडलला आपण गाठ बांधून घ्यायची आहे किंवा तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही इथं सुई धाग्याने सुद्धा कायमस्वरूपी ह्याला टाके मारू शकता, शिवून घेऊ शकता. तर असा हा छान असा आपल्या इथं डोक्याखाली घेण्यासाठी इथं पिलो तयार झालेला आहे किंवा ही उशी तयार झालेली आहे. आपल्या घरामध्ये ना उशांच्या खोळीसुद्धा नसतात आणि काय होतं ना की ह्या साड्या डायरेक्ट जर अशा डोक्याखाली घेतल्या तर ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा कापडी पिशवीमध्ये सुद्धा ठेवून तुम्ही जुन्या साड्यांचा डोक्याखाली घेण्यासाठी असा उशी म्हणून उपयोग नक्कीच करू शकता. त्यानंतर अजून एक तिसरा महत्त्वाचा उपयोग तुम्हाला मी इथं दाखवत आहे. आपल्या घरामध्ये एखादा ब्लाऊज पीस असेल ना, जुना पाना किंवा नवा असेल किंवा त्याचबरोबर ना घरामध्ये एखादी ओढणी असेल की जी आपण बघा ड्रेसवरच्या ओढण्या काय होतं की ड्रेस खराब होऊन जातात पण ओढण्या तशाच राहतात, ओढणी बिलकुल खराब होत नाही शेवटपर्यंत पण. तर मग अशा वेळी ना डबल पदरी ओढणी इथं अंथरून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना ओढणीच्या उलट्या बाजूनेच इथं आपण एक बांगडी म्हणजे ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा रबर बँड लावून घ्यायचा आहे, दोन ते तीन वेढे देऊन घ्यायचे आणि त्यानंतर ना बांगडीची बाजू बाहेरून करायची आहे आणि उलटी बाजू आपण वरच्या बाजूने अशी अंथरून घ्यायची आहे. ओढणीची बाजू व्यवस्थित अशी बघू शकता आणि अशी चौकोनी चौरस अशी हिची घडी तयार झालेली आहे ओढणीची. आता त्यानंतर काय करायचंय की आपण ज्या कापडी पिशवीमध्ये आपण ज्या काही जुन्या साड्या व्यवस्थित अशा गोल गुंडाळून ठेवल्या होत्या त्या साड्या आपण इथं व्यवस्थित अशा म्हणजेच ती पिशवी कापडी पिशवीच आपण डायरेक्ट ह्याच्या ओढणीच्या मधोमध अशी ठेवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचंय की ओढणीचे समोरासमोर जे काही कोपरे आहेत ना हे आपण इथं गाठ बांधून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघू शकता सुंदर असा एक मोठा पिलो तयार झालेला आहे. मी म्हटलं ना तुम्हाला की तुम्ही ह्याच्यामध्ये अजून घरामध्ये जे काही जुने कपडे असतील जे तुम्ही वापरत नसाल आणि तुम्हाला ते ठेवण्यासाठी जागासुद्धा नसेल किंवा घरामध्ये असं पण होतं की जुन्या पाण्यात साड्या भरपूर अशा होतात, आपण त्या साड्यावरती भरपूर अशा वस्तूसुद्धा घरामध्ये घेतो पण तरीही या साड्यांना ठेवण्यासाठी जागा नसते. मग त्या साड्यांचा तुम्ही असा उपयोग नक्कीच करू शकता. बघा बाजारातून महागडे असे हे पिलो किंवा शोसाठी ठेवण्यासाठी बेडरूमवरती किंवा सोफा सेटवरती ठेवण्यासाठी आपण जे काही पिलो आणतो ना ते न आणता आपण जुन्या साड्यांचाच व्यवस्थितरित्या असा मार्गाने उपयोग केला तर नक्कीच आपल्याला भरपूर असा फायदा होईल. तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना तुमच्या बहिणीला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा.